murtijapur शहरातील छत्रपती शिवाजी नगरात घरफोडीची धक्कादायक घटना घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून एक लाख पन्नास हजारांची रोख रक्कम आणि दागिने लंपास केल्याची घटना घडल्याने नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. murtijapur शहरातील छत्रपती शिवाजीनगरमधील सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी गोपालसिंग राठोड यांचे घर अज्ञात चोरट्यांनी फोडले. रविवार एक डिसेंबर रोजी सकाळी आठ ते पावणे अकरा वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. गोपालसिंग राठोड आणि त्यांचे कुटुंबीय सहपरिवाराने नेहमीप्रमाणे सत्संगासाठी घर सोडले होते. सत्संग संपल्यानंतर घरी परत आल्यावर त्यांना घराच्या दाराचे कुलूप तोडलेले आढळले. कुलूप तोडल्यावर घराच्या कपाटात वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. तपासांती सोन्याच्या पाच अंगठ्या, एक सोन्याचे बिस्किट आणि तीस हजार रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याचे स्पष्ट झाले. एकूण एक लाख पन्नास हजार रुपयांची चोरी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे आणि शहर निरीक्षक अजित जाधव यांनी घटनास्थळी भेट दिली आणि तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. याबाबत अधिक माहिती मिळण्याची अपेक्षा आहे.